की जय. उल्हास हनुमंताच्या चित्ता आला से सांडोन विकल्प वार्ता. आत साक्षपे शोधीना सीता श्री रघुनाथाचे निबळे.
सगळ्या श्रोते मंडळींना नमस्कार करून कथेचं अनुसंधान सांगायला सुरुवात करीत आहे. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सचितानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करायन कीर्ती जयांचे केल्या स्मरण. होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची वंदु श्री चरण, श्री गुरूंचे ते नमस्कारो आता. आतापर्यंत तुम्ही सविस्तर कथा ऐकलेली आहे. शांतिब्रह्म एकनाथ महाराज अध्यायाचा परिहार देऊ लागलेले आहेत. हनुमानजीनं सीता शुद्धी करण्यासाठी साम दाम आणि दंड वापरला. काय वापरलं? साम दाम आणि दंड वापरला गेला, पण कारण सीतेची शुद्धी झाली नाही, सीतेची भेट झाली नाही. नंतर विचाराचा वापर केला, दोन्ही बाजूला विचार केला, दोन्ही बाजूला, दोन्ही बाजूला मन विचार करतो बरं का सारखं. तसं हनुमानजीनं विचार केला, बरं नाही गुरुला सांगावा तरी अपवाद, सांगावा तरी अपवाद, काय करायला पाहिजे? जो बुद्धिमताम वरिष्ठम वातात्मज वानरवितम श्रीराम दूतम शरणम प्रपद्ये, एवढा अधिकार आहे कारण त्यांचा, तरी सुद्धा पण ज्या टायमाला कारण सगळं कार्य संपलं गेलं, जसं महाराज म्हणतात ना, कय मी उद्धार पावेन, कय कृपा करील नारायण, आईसे तुम्ही सांगा संत जैन, करा समाधान चित्त माझे, अशी अवस्था प्राप्त झाली. आणि झाल्यानंतर त्या अवस्थेमधून कारण सावध झाले, आणि सावध झाल्यावर म्हणले कारण जया परमार्थाची चाड तेने सांडावे लिगाड, बरं का? कारण अशी अवस्था प्राप्त झाली. आणि सीतेची शुद्धी करण्यासाठी भक्तीचा शोध, देवाचा शोध संतांचं दर्शन घेतल्यावर होतोय, पण कारण भक्तीचा शोध कारण संतापाशी कारण प्राप्त होतोय, अशी अवस्था आहे. म्हणून हनुमानजीने कारण सीता शुद्धी करण्यासाठी कारण त्या जागेवर म्हणले साठोप केल्या गेला. आणि काय करू लागले?
पूर्वी केले सोय शोधना समस्त ही लंका भुवन
भुवन
शोधिता राहिले जे संस्था सावधान अवधारा,
सावधान अवधारा, सावध झालो सावध झालो, आलो हरीच्या जागरणा, जेथे वैष्णवांचा भार जे जे कार गरजती. शांती ब्रह्म एकनाथ महाराज सांगतात, सावध हो नाही का. हनुमानजीने विचार केला, मी लंका शोधली, लंकेमध्ये एकमेकामध्ये भांडणं लावले बरं का. खेळ्या माझी हनुम्या शहाणा, न पडे काम व्यसनी रे, कामच नाही ते ते क्रोधाच कैचा बरं का. ही परिस्थिती आहे बरं का, ही परिस्थिती निर्माण आहे. लंकेचा शोध केला पण लंकेचा प्रदेश राहिला आणि या प्रदेशाची कारण शुद्धी करण्याचं कार्य मी करावं का करावं? पाठीमागे कारण बऱ्याच जणांचे शब्द ऐकील ते, सीता लंकेत आहे. संपातीनं सुन सांगितलं होतं सीता लंकेत आहे, याच्यामुळं कारण मी प्रयत्न केला पाहिजे, असा प्रयत्न स्वतः हनुमानजी करू लागले.
रावणाचे शयन भवन अनेक काम विमान
विमान
तेथे गोनी सावधान
सावधान
सीता चिद्रत्न शोधिन.
हनुमानजीचा विचार आहे, मी राजा रावणाचा महाल शोधला पाहिजे. बाकीच्या घराचा शोध केला पण राजा रावणाचं घर शोधलं नाही. बरं, राजा रावणाच्या नगरीमध्ये कामग नावाचं विमान होतं बरं का, दत्तप्रभ नावाचं विमान होतं. असे 14 विमान होते त्या काळी. आता म्हणते ते आताच विमान आहेत, अरे त्या काळी सुद्धा विमान होते. राजा रावणाच्या नगरीमध्ये विमान होते. मग कामग नावाच्या विमानामध्ये राजा रावणानं सीता ठेवली आहे का हे बघण्याचं कार्य करतो बरं का. कारण ज्यावेळेस संकल्प आणि विकल्पाचं कार्य तुटल्या जातं आणि त्या टाइमाला कारण सावध होतो, आणि सावध झाल्यावर मग कार्याला सिद्धी होती बरं का. अशी कार्याला सिद्धी होत नाही, असं हनुमानजी सावध होऊन कारण सीतेची शुद्धी करण्यासाठी प्रयत्न करू लागले.
ऐसा करुनिया यथार्थ रावणाचे गृहांत रिगा वया पाय हनुमंत समरे रघुनाथ सद्भावे
यथार्थ आत समरे रघुनाथ सद्भावे बरं का. कारण त्या ठिकाणी भाव सद्भाव पाहिजे आणि भगवंताचं चिंतन केलं पाहिजे, त्यावेळेस देव प्राप्त होतो बरं का. हरी प्राप्ती शी उपाय धरावे संताचे ते पाय, तेने साधती साधने तुटती भवाची बंधने, कारण भगवंताचं नाम मुखामध्ये आहे असा विचार केला राजा रावणाच्या घराकड, कारण त्यांचं त्या ठिकाणी आगमन निघू लागलेलं आहे. राजा रावणाचं घर तपासायचं आहे, राजा रावणाच्या घरामध्ये काय काय याचा तपास घ्यायचा आहे, अनुरेणू कारण त्या ठिकाणी पूर्ण तपासून घ्यायचा असा विचार करून हनुमानजी निघालेले आहेत.
ऐसा करो यथार्थ रावणे गृहा रावणाचे गृहांत रिगा वया पाय हनुमंत
यथार्थ अंत हनुमंत,
समरे रघुनाथ सद्भावे.
कारण हनुमानजी, कारण त्या ठिकाणी समरे रघुनाथ कुठलीही सुरुवात करायची असू द्या, कारण संतांचं दर्शन करून करा, नामचिंतन करून करा बरं का. हो, कारण सज्जनाचे नाव घेतल्यानंतर पापाचा क्षय होतो आणि पुण्याची निर्मिती होती, आणि पुण्याची निर्मिती झाली की कार्याची सिद्धी होती. म्हणून कारण भगवंताचं रामाचं नाव मुखामध्ये घेतलेलं आहे, हृदयामध्ये घेतलेलं आहे आणि राजा रावणाच्या घरामध्ये प्रवेश करायला लागले. ते कुणाच्याही घरात नाही, बाकीच्या राजा रावणाच्या घरात जाणं म्हणजे एवढं स्वल्प नव्हतं. म्हणून भगवंताला संगतीत घेऊन कारण हनुमानजी शुद्धीसाठी निघाले.
श्रीरामा तुझ मी अनन्य शरण
शरण
लक्ष्मणा तुझ लागी माझे नमन जनक आत्मजेश लोटांगण
लोटांगण लोटांगण
निज दर्शन मज द्यावे.
मज द्यावे. कारण हनुमानजी विनंती करू लागलेले आहे, हे रामा, कारण तुम्हाला माझं लोटांगण आहे बरं का. हो, कारण लोटांगण ही भक्ती आहे, नमस्कार ही भक्ती आहे बरं का. गाईची या मागे श्रीकृष्ण पाऊले, आक्रूरे घातले दंडवत करोनी वंदन, घातले लोटांगण सोयीच्या पण सुखावला.
चला पुढील वाचक आबासाहेब कदम आणि सूचक पालकर आबा.
या.